लक्ष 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 लक्ष.
नाशिकमधील अतिक्रमण धारकांवर कारवाई. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शालीमार ते इंदिरा गांधी पुतळ्यापर्यंत असलेल्या परिसरातील अतिक्रमण केलेल्या दुकानधारकांवर, हातगाडीवाल्यांवर कारवाई करण्यात आली. पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, सुनील कदम, जगन्नाथ हमरे, बापू लांडगे, जावेद शेख, संजय सूर्यवंशी, मोहन भांगरे यांच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.